नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता सुद्धा देण्यात आली आणि यासाठी आज शासन निर्णय सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता अनेक लाभार्थ्यांना एक माहिती असायला पाहिजे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये दिले जाणार आहे हे अनुदान कोणत्या बँकेत तुमचे वर्ग केले जाणार आहेत, कधीपर्यंत तुम्हाला हे अनुदान दिलं जाणार आहे, त्यानंतर प्रति लिटर पाच रुपये अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक जो शासन निर्णय आज घेण्यात आला आहे या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. अटी शर्ती काय आहेत पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर दूध उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही माहिती ज्या शेतकऱ्यांनी दूध उत्पादक करतात म्हणजे दूध विक्री करतात किंवा ज्यांना दूध व्यवसाय करायचा आहे भविष्यामध्ये, अशा शेतकऱ्यांसाठी ही माहिती एक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत हा शासन निर्णय पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी आपण थोडक्यात प्रस्तावना काय म्हणते हे समजून घेऊया. दूध व दूधजन्य पदार्थांचे भाव हे प्रामुख्याने मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध, भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध, भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या अतिपुष्ट म्हणजे सुपर प्लश काळातील दुधाचे दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थिती बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते. मित्रांनो, आपण आता मेन मुद्द्यावरती येऊया. शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आली आहे हे समजून घेऊया. आता मित्रांनो, शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला उचित भाव मिळवण्यासाठी पुढील अनुदान योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये पहिली जी मान्यता आहे काय समजून घ्या. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देय राहील. त्यानंतर मुद्दा क्रमांक दोन, सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फॅट, त्यानंतर आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रतीकरिता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डीबीटी अंतर्गत केला जाईल असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढे समजून घ्या म्हणजे तुम्हाला हे सर्व समजून येईल, तुमच्या लक्षात येईल. फॅट व N S S N F म्हणजे तीन पॉईंट पाच त्यानंतर आठ पॉईंट पाच या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफ करिता प्रत्येकी तीस पैसे वजावट करता येईल, तसेच प्रति पॉईंट वाढीकरता तीस पैसे वाढ करण्यात यावी असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता पुढे सांगण्यात आलेलं आहे, सदर योजनेची अंमलबजावणी करिता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डीबीटी द्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. आता त्यानंतर माहे दोन हजार तेवीस मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित रुपये पाच रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित दोनशे वीस कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट वा वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. आता बघा कधीपर्यंत तुम्हाला लाभ दिला जाईल हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी एक विशेष पॉइंट नमूद करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण अटी शर्ती हे सुद्धा जाणून घेऊया. आता बघा, सदर योजना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत या कालावधीकरिता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता आपण अटी शर्ती हे सुद्धा समजून घेऊया. उपरोक्त अनुदान योजना राबवताना पुढील अटी शर्ती विहित करण्यात येत आहे. आता अट नंबर एक, या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ, खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. त्यानंतर अट क्रमांक दोन, डीबीटी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक आहे. म्हणजेच पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न लिंक असणं आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दूध व्यवसाय किंवा दूध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, दुग्ध जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. आता या ठिकाणी अट क्रमांक जो या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तिसरी, सदर अनुदानाची रक्कम समान तीन हप्त्यामध्ये दहा दिवसाचा देय अदायगी कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अटी शर्ती सुद्धा देण्यात आलेले आहेत, परंतु यामध्ये काही महत्त्वपूर्ण अटी शर्ती आपण जाणून घेतलेली आहेत. आता या यामध्ये आपण एक जाणून घेऊया, सदर अनुदान परराज्यातून संकलित होणाऱ्या दुग्ध व्यवसाय लागू राहणार नाही. म्हणजे दुधास परराज्यातून जर संकलित होत असेल तर त्यांना ही योजना लागू राहणार नाही. सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना लागू राहील. योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडील दुधाळ जनावरांची नोंदणी या ठिकाणी E A R tag Maharashtra राज्यात I N A P H Bharat पशुसंवर्धन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. आता हे सुद्धा समजून घ्या. आता तुम्ही म्हणत असाल मला पण लोन भेटतंय किंवा मला पण याचा अनुदान लाभ भेटतंय, मी पण दुग्ध व्यवसाय करतो, परंतु हे पॉईंट समजून घ्या. योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडे दुधाळ जनावरांची नोंदणी असणं आवश्यक आहे. कुठे? महाराष्ट्र राज्यात. इथं I N A P H Bharat पशुसंवर्धन पोर्टल असणे बंधनकारक आहे. आता बघा, या पोर्टलवरती बंधनकारक आहे तुमची नोंदणी असणे. शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याशी पशुधनाची म्हणजेच भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. आता हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे, समजून घ्या. हे जर यामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला हे अनुदान दिलं जाईल, अन्यथा हे अनुदान दिलं जाणार नाही, असा उल्लेख सुद्धा या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. धन्यवाद.